नवे कारनामे समोर ही चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पब म्हणजे काय हो परमिशन आहे पबला पब म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय काय चुकी लाल किल्ला पब सगळं केलं आणि कोणाची काय असली काय कृत्य केले का जाऊन भेट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाहीत म्हणजेच त्यांना आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंट वर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तर दहा लाख रुपये धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही परत परत विचारू नका बोलले स्वतः येतात का धनंजय त्यांचे कार्यकर्ते वाल्मी कराड आलेले वाल्मीकरड आले साईन कराड हो हो कराड आले हो मला भेटले कराड हो दादा घेणार आहेत हो वाल्मी करड